Maharashtra मराठी मुक्त पत्रकार संघाच्या वतीने एकशे चौऱ्याण्णववा पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अक्षरश्री विलास देवळेकर यांनी लिहिले. प्रमुख पाहुणे माजी नगरपाल डॉक्टर जगन्नाथराव हेगडे, ज्येष्ठ पत्रकार सुकृत खांडेकर, कवयित्री सौ जयश्रीताई संगीतराव यांची उपस्थिती लाभली व कार्यक्रमाची शोभा वाढली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली. पत्रकार दिनानिमित्त संघातर्फे पत्रकारितेतील विशेष पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. तसेच उत्कृष्ट दिवाळी अंकाची निवड करून त्यांच्या संपादकाचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघाचे अध्यक्ष प्रकाश पाटकर यांनी केले. तसेच प्रमुख कार्यवाहक अशोक भोसले त्यांच्यासह संघाच्या सहयोगी सदस्यांच्या आयोजनात कार्यक्रमाचे सुंदर नियोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन डॉक्टर सूर्यभान डोंगरे यांनी केले.